माझे नाव काळे प्राजक्ता गोरक्षनाथ. मी श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर शिर्डी येथे शिकत आहे. मला एस एस सी बोर्डच्या परीक्षेमध्ये शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले. मी आज जे काही यश संपादित केले आहे यात सर्वाधिक वाटा हा माझ्या शाळेतील शिक्षकांचा आणि माझ्या आईवडिलांचा आहे. त्यांच्या अमूल्य अशा मार्गदर्शनामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. माझ्या यशाचे खरे शिल्पकार तेच आहेत. तसेच माझ्या मोठ्या भावानेही मला अभ्यासात खूप मदत केली. माझ्या शाळेतील मैत्रिणींनी वेळोवेळी मला प्रोत्साहन दिले. जीवनात कधीही खचून न जाता ध्येयाने सामोरे जा. यश प्राप्तीसाठी ध्येय व चिकाटी महत्त्वाची आहे. ही अशीच प्रेरणादायी शिकवण ते नेहमी आम्हाला देत राहिले. कारण यश हे कधीच आपल्याकडे चालून येत नाही, तर आपल्याला ते कमवावे लागते. आपल्या जिद्दीने आणि कठोर परिश्रमानेच आपल्याला ते मिळते. आमच्या शाळेत आम्हाला फक्त आम्हाला अभ्यासाबरोबरच खेळायलाही तेवढेच महत्त्व दिले गेले आणि आज त्यामुळेच माझ्या या यशामध्ये खेळाचाही तेवढाच मोठा वाटा आहे. मी वैयक्तिक अभ्यास हा पूर्ण सातत्यपूर्ण केला. त्याच्यासाठी मी कोणती वेगळी विशिष्ट पद्धत किंवा रॉकेट सायन्स वापरलं नाही, तर नियमित आणि सातत्यपूर्ण अभ्यास केला. मला आज मला आत्तापर्यंत माझ्या शिक्षकांनी व मैत्रिणींनी खूप मार्गदर्शन केले आहे आणि माझ्या भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा त्यांनी मला असेच मार्गदर्शन करावे करत राहावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.